नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना स्वागत करते Stitch_withme या आपल्या यूट्यूब चॅनलवर. पंजाबी ड्रेसच्या क्लासचा आज आपला 12वा दिवस आहे आणि यापूर्वीचे जे दिवस होते त्यामध्ये अगदी बेसिकपासून आपण शिकलेलो आहे. त्यामध्ये टेप समजून घेणं असू दे किंवा सिंपल पंजाबी ड्रेस कसा शिवायचा ते आपण बघितलेलं आहे. त्याचप्रमाणे पॅन्टचे जे वेगवेगळे प्रकार असतात ते सुद्धा आपण शिकतोय. आपण यापूर्वीचे जे व्हिडिओ आहे त्यामध्ये सिंपल कुर्ती कसं शिवायचं ते पाहिलं होतं. म्हणजे ज्या वेळेला आपल्या कुर्तीचे जे गळे आहेत ते जेव्हा रेग्युलर असतात, म्हणजे पुढचा गळा सुद्धा रेग्युलर असतो आणि मागचा गळा सुद्धा रेग्युलर असतो, त्यावेळेला कुर्तीचं कटिंग आणि स्टिचिंग कसं करायचं ते आपण पाहिलेलं होतं. आजचा जो व्हिडिओ आहे त्यामध्ये आपण थोडासा वेगळा प्रकार शिकणार आहोत कुर्तीचा. त्यामध्ये पुढचा जो गळा आहे तो रेग्युलर आहे आणि मागचा जो गळा आहे तो आपल्याला बंद गळा घ्यायचा आहे. तर त्यावेळेला अशा कुर्तीचं कटिंग आणि स्टिचिंग कसं करायचं ते आज आपण बघणार आहोत. तर आता हे जे ड्रेस मटेरियल आहे या ठिकाणी हे मी घेतलेलं आहे. याला इथे रेडीमेड गळा दिलेला आहे. तर आपल्याला या ठिकाणी हा रेग्युलर जो गळा दिलेला आहे हाच गळा शिवायचा आहे आणि या ठिकाणी मागच्या बाजूला आपण बंद गळा करणार आहोत. ज्या वेळेला मागचा जो गळा आहे तो बंद आहे, पुढचा गळा रेग्युलर आहे किंवा छोटा आहे, तर त्यावेळेला मागच्या साईडने आपल्याला ड्रेसला झीप सुद्धा लावावी लागते. तर आपण मागच्या बाजूने बंद गळा घेऊन त्याला झीप लावणार आहोत. याआधीचा जो कुर्ती स्टिचिंगचा व्हिडिओ होता त्यामध्ये ड्रेसला झीप कशी लावायची ते आपण पाहिलं होतं, पण त्यावेळेला गळ्याला आपण कॅनव्हास पेपर लावला होता आणि त्यानंतर त्याला झीप लावली होती, तर ती पद्धत होती. आणि आजचा जो व्हिडिओ आहे त्यामध्ये आपण काय करणार आहोत, पुढचा गळा तर रेग्युलर आहे आणि मागचा गळा बंद आहे, तर आपण याला कॅनव्हास पेपरचा वापर न करता झीप कशी लावायची ते सुद्धा बघूया. रेग्युलर कुर्तीचं कटिंग आणि स्टिचिंग तर आपण बघितलेलंच आहे, परंतु ही जी कुर्ती आहे ही मागच्या बाजूने बंद गळा आहे आणि पुढच्या बाजूने रेग्युलर गळा आहे. तर अशा पद्धतीचं ज्या वेळेला कुर्तीचं आपल्याला कटिंग करायचं असतं त्यावेळेला त्याचं कटिंग कसं करायचं ते आपण बघूया. त्याचप्रमाणे विदाऊट कॅनव्हास पेपर म्हणजे गळ्याला कॅनव्हास पेपरचा वापर न करता मागच्या बाजूने त्याला झीप कशी लावायची हे सुद्धा आपण व्हिडिओमध्ये पुढे बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पुढे बघत राहा. आणि हा, तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला एक लाईक सुद्धा नक्की करत जा, कारण तुमच्यासाठी ती खूप छोटीशी गोष्ट आहे पण माझ्यासाठी भरपूर मोठी गोष्ट आहे ती. चला तर मग व्हिडिओला आता सुरुवात करूया. कुर्तीचं कटिंग करण्यासाठी अंगावर माप कसं घ्यायचं ते तर आपण पाहिलेलंच होतं. माप घेतलं होतं त्यावेळेला आपण शोल्डरचं माप घेतलेलं नव्हतं, कारण काय होतं पहिले सुरुवातीला सर्वच जर गोष्टी एकत्रच सांगायला गेलं तर थोडंसं समजायला अवघड जातं. ज्या नवीन शिकणाऱ्या आहेत त्यांना थोडंसं समजत नाही, त्यामुळे ज्या बेसिक गोष्टी असतात त्यापासून मी सुरुवात केलेली आहे. आणि आपण हळूहळू जसे जसे कुर्तीचे वेगवेगळे प्रकार असतात त्याप्रमाणे शोल्डरचं माप कसं घ्यायचं किंवा कसं माप टाकायचं ते बघणार आहोत. तर आपण कुर्तीचं बाकीची जी माप आहेत ती कशी घ्यायची ती आपल्याला तर माहितीच आहेत, पण आपण शोल्डरचं माप घेतलेलं नव्हतं म्हणून शोल्डरचं माप या ठिकाणी आपल्याला कसं घ्यायचंय ते आपण पाहूया. आपल्या या ड्रेसचा पुढचा जो गळा आहे तो रेग्युलर आहे आणि मागचा गळा फक्त आपण बंद घेणार आहोत, तर त्यामुळे आपल्याला पुढच्या भागाचं आणि मागच्या भागाचं जे कटिंग आहे ते वेगवेगळं करावं लागणार आहे, हे लक्षात घ्यायचं. आणि आता आपण बाकीची जी मापं आहेत ती तर मी तुम्हाला डायरेक्ट सांगणार आहे की एवढी ही मापं आहेत म्हणून, पण आता इथे शोल्डरचं माप आपल्याला कसं घ्यायचंय ते मी तुम्हाला सांगते.
तर हा जो टेप आहे ना तो आपल्याला असं शोल्डरवर ठेवायचा आहे. तर शोल्डरचा आता हा जो ड्रेस आहे माझा हा रेडीमेड आहे, तर त्यामुळे याचं जे शोल्डर आहे ते थोडंसं खालच्या बाजूला गेलेलं आहे. तर ज्या वेळेला आपण रेडीमेड ड्रेस घातलेला असतो त्यावेळेला याचं शोल्डर खूप खाली उतरलेलं असतं. तर आपण या शोल्डरपासून या शोल्डरपर्यंत असं माप मोजत असतो, तर तसं माप अजिबात मोजायचं नाहीये. तर आपण माप मोजताना काय करायचंय, आपल्या हाताचा हा जो जॉईंट आहे, म्हणजे आता हे शोल्डर जरी या ठिकाणी असलं पण आपल्या हाताचा जो जॉईंट आहे तो या ठिकाणी मला दिसतोय. तर या ठिकाणी मी हे टेपचं एक टोक ठेवलं, या ठिकाणी एक टोक ठेवलं आणि हे जे दुसरं टोक आहे ते असं या ठिकाणी ठेवलंय. हे बघा, म्हणजे आता हे शोल्डर आहे आणि माझ्या हाताचा हा जो जॉईंट आहे तर इथे या ठिकाणी आपल्याला टेपचं जे टोक आहे ते ठेवायचंय. असा हा टेप घेतला आणि हा अशा पद्धतीने ठेवला. अशा पद्धतीने हा आता ठेवलेला आहे मी. तर हे जे माप आहे हे मी बघते, हे आहे 14 इंच. म्हणजे माझं पूर्ण शोल्डर जे आहे त्याचं माप जे आहे ते आहे 14 इंच. जेव्हा ड्रेसचा मागचा गळा बंद असतो किंवा आपल्याला कॉलरचं ब्लाऊज शिवायचं असतं त्यावेळेला हे जे शोल्डरचं माप आहे ते घेणं आपल्याला कंपल्सरी असतं. तर अशा पद्धतीने मी जसं सांगितलेलं आहे त्याप्रमाणे आपलं जे शोल्डरचं माप आहे ते मोजायचे. सपोज तुम्ही स्वतःचं जर मोजत असला तर तुम्ही अशा पद्धतीने मोजू शकता, किंवा तुम्ही जर दुसऱ्याचं मेजरमेंट घेत असाल तरी सुद्धा तुम्ही हीच गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपल्या हाताचा हा जो जॉईंट आहे या ठिकाणापासून या टोकापासून या टोकापर्यंत आपल्याला टेप ठेवायचा आहे आणि जे माप येईल ते आपल्याला मोजायचं आहे. चला तर मग कुर्तीचं कटिंग कसं करायचं ते आता आपण पाहूया.
हे ड्रेस मटेरियल या ठिकाणी मी कुर्ती शिवण्यासाठी घेतलेलं आहे. याचा हा जो पुढचा भाग आहे याला अशी गळ्याला डिझाईन दिलेली आहे आणि याचा मागचा जो भाग आहे तो प्लेन आहे. पॅन्ट शिवण्यासाठी जे कापड आलेलं होतं त्याच्यामध्ये एक्स्ट्राचं अस्तरसुद्धा दिलेलं होतं, तर याचा आपण अस्तर लावणार आहोत या ड्रेसला. जेव्हा आपल्याला अस्तरचा ड्रेस शिवायचा असतो त्यावेळेला आपण पहिले अस्तरसुद्धा कट करून घेऊ शकतो किंवा मग जे मेन फॅब्रिक असतं ते सुद्धा करू शकतो. मी पहिले अस्तरचं कटिंग करणार आहे आणि त्यानंतर मेन फॅब्रिक कट करणार आहे. अस्तरवर मार्किंग करण्यासाठी पहिले त्याची चार पदरी घडी करून घेतली. आपल्या टॉपची जी उंची आहे त्यापेक्षा हे अस्तर कमी आहे 4-5 इंचाने, तरीसुद्धा काही हरकत नाहीये. वरच्या बाजूला तर आपलं सेमच असतं, खालच्या बाजूला जे मेन फॅब्रिक आहे त्याची आपण हाईट वाढवून घेऊ शकतो. पुढच्या गळ्याची जी उंची आहे ती आहे 6 इंच आणि मागचा बंद गळा आहे, पण पुढच्या गळ्यानुसार या ठिकाणी मी शोल्डर आणि मुंड्याचं जे माप आहे ते टाकून घेते. ज्याप्रमाणे आपण रेग्युलर कुर्ती शिवत असताना मापं टाकली होती त्याचप्रमाणे या ठिकाणी मी पहिले शोल्डरचं माप टाकून घेतलं, गळा रुंदीचं माप टाकलं, गळ्याची उंची टाकली आणि मुंड्याचं मापसुद्धा टाकलेलं आहे. 32 साईजसाठी आपण शोल्डर 6 इंच आणि मुंडा जो आहे तो 6.5 इंच घेत असतो, ती मापं मी टाकली. पुढच्या गळ्याला गोलाकार दिला. त्यानंतर छातीचं जे माप आहे त्याच्या चौथ्या भागामध्ये 2 इंच प्लस केलं.
ते माप टाकलं. त्यानंतर आपलं जे कट उंचीचं माप आहे ते माप या ठिकाणी आपल्याला टाकायचं आहे. कट उंची आहे 18 इंच, म्हणून 18 इंचावर या ठिकाणी मी मार्क करते. त्यानंतर आपला जो कंबर घेर आहे त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला मार्किंग करायचं आहे. आपलं जे कमरेचं माप आहे त्याच्या चौथ्या भागामध्ये 2 इंच प्लस केलं आणि त्या ठिकाणी सुद्धा मार्क केलं. आपण ज्या ठिकाणी कट उंची टाकलेली आहे त्या ठिकाणी आपल्या हिप साईजचं जे माप आहे त्याच्या चौथ्या भागामध्ये 1 इंच प्लस करायचं आहे आणि या ठिकाणी मी माप टाकते. हिप साईजचं माप टाकल्यानंतर आपला जो फिगरचा शेप आहे तो या ठिकाणी ड्रॉ करून घेते. त्यानंतर बॉटमला सुद्धा मार्किंग करून घेते. हिप साईजपेक्षा अर्धा इंचाने जास्त या ठिकाणी खालच्या बाजूने मी मार्क केलं आणि त्यानंतर हे जे दोन्ही पॉईंट आहे हे अशा पद्धतीने जोडून घेतले. मागचा आणि पुढचा भागाचं आपल्याला शोल्डर वेगवेगळं टाकायचं आहे, त्यामुळे आपण जेव्हा कटिंग करतोय त्यावेळेला वरचा मुंढ्यापासूनचा जो भाग आहे तो या ठिकाणी मी कट करत नाहीये. खालचा जो फिगरचा भाग आहे तो मागच्या आणि पुढच्या भागाचा सेमच असतो म्हणून तो सोबतच कट केला आहे आणि वरचा जो भाग आहे तो आपल्याला वेगवेगळा कट करायचा आहे. ड्रेसची जी पुढची बाजू आहे त्याचा आपण ऑलरेडी मार्किंग केलेला आहे, गळ्याला गोलाकार दिलाय आणि मुंढ्याला या ठिकाणी 1 इंचावर आकार देते. आता मागची बाजू आणि पुढची बाजू आपल्याला वेगवेगळी करून घ्यायची आहे आणि पुढच्या भागाचा गळ्याचा आणि मुंढ्याचा जो आकार आहे तो या ठिकाणी मी कट करून घेते. मागचा आणि पुढचा गळा ज्या वेळेला आपला रेग्युलर असतो त्यावेळेला आपण हे एकाच वेळेला कटिंग करून घेत असतो. पुढच्या भागाचा वरचा भाग कट झाल्यानंतर आता आपण मागचा भाग घेऊया. पूर्ण शोल्डर जे होतं ते होतं 14 इंच, 14च्या निम्मे होतं 7 इंच, त्यामध्ये आपल्याला अर्धा इंच शिलाई मार्जिन प्लस करायचं आहे आणि या ठिकाणी 7.5 इंचावर मी मार्किंग करते. त्यानंतर शोल्डर पट्टीचं माप टाकण्यासाठी आपण पुढच्या भागाची जी शोल्डर पट्टी घेतलेली आहे ही आहे 3.5 इंच, तेच माप आपल्याला या ठिकाणी टाकायचं आहे. उरलेला जो भाग आहे तो आपला गळा रुंदीचा भाग आहे. शोल्डरचं हे माप मी खाली सुद्धा टाकून घेते आणि मार्किंग करते मुंढ्याजवळ. आता आपण पुढच्या भागाचा जो मुंढा घेतला होता तेच माप या ठिकाणी मी टाकते. तुमच्या साईजनुसार तुमची जी मापं आहेत शोल्डर आणि मुंढ्याची तीच मापं तुम्ही या ठिकाणी टाकायचे आहे. आता मुंढ्याचा हा जो पॉइंट आहे त्यापासून 1 इंच अंतरावर आतल्या बाजूने मी मार्क केलं आणि वरच्या बाजूने अर्धा ते 1 इंच अंतर सोडून अशा पद्धतीने तिरकस रेष मारली. आता या ठिकाणी अंदाजे 1 इंचावर आपल्याला अशा पद्धतीने गोलाकार द्यायचा आहे. मागचा गळा बंद आहे पण तरीसुद्धा आपल्याला या ठिकाणी थोडासा गळ्याला आकार द्यायचा असतो, म्हणून मी इथे 1.5 इंच अंतरावर मार्किंग केलं.
आणि वरच्या बाजूने अर्धा इंच शिलाई मार्जिनमध्ये जाईल म्हणून खाली थोडासा असा गोलाकार दिला. आता मागच्या भागाचं गळ्याचं आणि मुंढ्याचं आपलं मार्किंग झालेलं आहे, हे आपल्याला आता कट करायचं आहे. माझी जी मापं आहेत ती मापं मी या ठिकाणी वापरलेली आहे, तुम्ही तुमच्या मापांचा वापर करायचा आहे. दोन्ही भागाचं कटिंग झाल्यानंतर आता आपल्याला मेन फॅब्रिकला हे जोडायचं आहे. गळ्याला आपल्याला जी डिझाईन दिलेली आहे त्याच्या सेंटरवर खालच्या आणि वरच्या बाजूने मी मार्क करून घेतलं. या ठिकाणी अशा पद्धतीने एक सरळ रेष ओढून घेते मी, म्हणजे आपल्याला याचा सेंटर ओळखायला येईल. आता आपण जे अस्तरचं कटिंग केलेलं आहे याचा गळा असा व्यवस्थित सेंटरवर ठेवायचा आहे, तो आपल्याला उलट करून घ्यायचा आहे. मागचा जो भाग आहे तो सुद्धा व्यवस्थित मेन फॅब्रिकवर ठेवला, त्याला सर्व बाजूंनी पिना लावून घेतल्या आहे आणि चारी बाजूंनी शिलाई मारणार आहे. सरळ गळ्यावरती या ठिकाणी अस्तर ठेवलं, त्याला टाचण्या लावून घेतल्या आणि पूर्ण गळा शिवून घेतला. गळ्याच्या आतलं हे जे शिल्लकचं कापड आहे ते कट करून घेते. त्यानंतर जो गळा आहे त्याला आपल्याला कात्रीने असे छोटे छोटे कट मारून घ्यायचे आहेत आणि हा गळा मग आपल्याला उलट करायचा आहे. उलट केल्यानंतर याचा जो सरळ भाग आहे तो वरच्या बाजूने येईल आणि अस्तर जे आहे ते आतल्या बाजूने जाईल. गळ्याला डिझाईन असल्यामुळे वरच्या बाजूने आपल्याला यावर शिलाई मारता येणार नाही, म्हणून यावर पहिले मी अशी एक दापटीप देऊन घेते आणि त्यानंतर मग जो हा गळा आहे तो आपण उलट करणार आहोत. गळ्याला जेव्हा वर्क असतं त्यावेळेला आपल्याला वरच्या बाजूने शिलाई मारता येत नाही, त्यामुळे ड्रेसचा कोणताही जरी गळा असेल आणि आपल्याला जर तो उलट करायचा असेल तर उलट करण्याच्या अगोदर पहिले अशी दापटीप देऊन घ्यायची आहे त्याला आणि त्यानंतरच तो जो गळा आहे तो उलट करायचा आहे, म्हणजे या गळ्याला एकदम प्रॉपर अशी फिनिशिंग मिळते. आता हा गळा उलट करून मी सर्व गळ्याला याला टाचण्या लावून घेणार आहे आणि त्यानंतर पुढच्या संपूर्ण भागावर शिलाई मारून दोन्ही भाग जोडणार आहे. मागचा भाग सुद्धा मी या ठिकाणी तयार करून घेतलेला आहे. त्याच्या सेंटरवर एक रेष मारली आहे. सेंटरवर मारलेल्या या रेषेवर आपल्याला या ठिकाणी झीप लावायची आहे. याआधीचा जो व्हिडिओ आहे त्यामध्ये झीप कशी लावायची हे अगदी डिटेलमध्ये आपण पाहिलेलं आहे. तुम्ही जर तो व्हिडिओ अजूनही पाहिला नसेल तर तो व्हिडिओ एकदा बघा, म्हणजे अगदी डिटेलमध्ये तुम्हाला समजेल की मागच्या भागाला आपण झीप कशी लावतो. त्यावेळेला मागचा आणि पुढचा गळा रेग्युलर होता म्हणून आपण कॅनव्हास पेपरचा वापर करून त्या ठिकाणी गळे तयार केले होते. पण येथे आपला पुढचा गळा तर आपण पलटी करून तयार केलेला आहे आणि मागचा गळा बंद असल्यामुळे या ठिकाणी आपण पट्टी जरी लावली तरी सुद्धा चालेल, म्हणून येथे कॅनव्हास पेपरचा वापर न करता आपण गळ्याला गळपट्टीच लावणार आहोत. मागच्या भागाला आपण इथे चैन सुद्धा लावलेली आहे आणि आपल्याला या गळ्याला गळपट्टी सुद्धा लावायची आहे, तर ते सुद्धा आपण आता पाहूया. पण त्यापूर्वी जर तुम्ही अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि बऱ्याच जणांनी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाहीये तर सबस्क्राईब सुद्धा करा.
अगदी फिनिशिंगमध्ये आणि अगदी सोप्या पद्धतीने या ठिकाणी आपण मागच्या भागाला अशी चैन लावून घेतलेली आहे. त्या व्हिडिओची जी लिंक आहे ती तुम्हाला वर कोपऱ्यामध्ये दिसत असेल किंवा डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मी ती देऊन ठेवते, कारण या व्हिडिओमध्ये आपण अगदी फास्टमध्ये हे पाहिलेलं आहे. आता आपल्याला गळपट्टी लावायची आहे, त्यासाठी या ठिकाणी मी दोन तिरकस अशा पट्ट्या कापून घेते. पहिले 1.5 ते 2 इंचाची या ठिकाणी पट्टी मी कापते. त्याचा सुरुवातीचा भाग सरळ करून घेतला, त्यानंतर ही पट्टी अशी डबल फोल्ड केली आहे आणि आपण ब्लाऊज शिवत असताना ज्या पद्धतीने गळ्याला गळपट्टी लावत असतो त्याच पद्धतीने या ठिकाणी ही गळपट्टी मी लावते आहे. डबल फोल्ड केलेली पट्टी आहे आणि अशा पद्धतीने ही लावते आहे. पट्टीचा जो शेवटचा भाग आहे त्या ठिकाणी पट्टी कट करत असताना अर्धा इंच पट्टी ठेवलेली आहे शिल्लक. दुसऱ्या साईडने पट्टी लावत असताना अर्धा इंच पट्टी शिल्लक ठेवली आहे पुढे आणि त्यानंतर ही पट्टी जोडायला सुरुवात केली आहे. म्हणजेच जो आतला भाग आहे झीप जवळचा त्या ठिकाणी अर्धा इंच पट्टी मी शिल्लक ठेवली आहे. पट्टी जोडून झाल्यानंतर चेक करायचे एकदा की पट्ट्या सारख्या अंतरावर आहेत की नाही. जर शिलाई कमी जास्त झालेली असेल तर शिलाई मारून घ्यायची आहे आणि सारख्या अंतरावर करायचं आहे. संपूर्ण गळ्याला कात्रीने छोटे छोटे कट मारून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला गळ्यावर दाबटीप द्यायची आहे. दाबटीप देत असताना याचा जो शेवटचा भाग आहे म्हणजे चैन जवळचा, त्या ठिकाणी ही जी पट्टी आहे एक्स्ट्राची ही आपल्याला आतल्या बाजूने अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायची आहे आणि त्यानंतर वरच्या बाजूने त्यावर शिलाई मारायची आहे. या बाजूकडचा हा जो सुरुवातीचा भाग आहे तिथे मी पट्टी फोल्ड करून घेतली आणि त्यानंतर पुढची शिलाई मारायला सुरुवात केली. दाबटीप दिल्यानंतर ही जी पट्टी आहे ती आतल्या बाजूने आपल्याला आता फोल्ड करून घ्यायची आहे. ही शिलाई मी जाडच मारते, नंतर आपण यावर हात शिलाई करून घेणार आहोत. पुढचा भाग सुद्धा आता आपला तयार झालेला आहे आणि मागचा भाग सुद्धा आपला आता तयार होतोय. पट्टी फोल्ड करत असताना पट्टीचा हा जो सुरुवातीचा भाग आहे तो चैन लावत असताना त्यामध्ये अडकणार नाही अशा पद्धतीने इथे शिलाई मारायची आहे. थोडासा आतल्या बाजूनेच ही पट्टी फोल्ड करायची आहे. मागचा आणि पुढचा भाग तयार झाल्यानंतर याचे दोन्ही शोल्डर मी जोडून घेतले. त्यानंतर बाह्या सुद्धा तयार केलेल्या होत्या, बाह्या सुद्धा जोडून घेतल्या आणि आता आपल्याला फिटिंग करायची आहे. पण या ठिकाणी ड्रेसचं मार्किंग करत असताना कट उंचीचं आणि कमरेचं मी मार्किंग करायला विसरले होते, म्हणून शोल्डरपासून खाली कट उंचीचं माप जे आहे ते मी पहिले मोजून घेतलं. त्यानंतर कट उंचीच्या ठिकाणी आणि कमरेच्या ठिकाणी मार्किंग करून घेतलं आणि आपण ज्या पद्धतीने रेग्युलरली फिटिंग करत असतो त्याच पद्धतीने इथे सुद्धा मार्किंग केलं आणि फिटिंग करून घेते. फिटिंग करण्यासाठी सुद्धा खूप महत्त्वाच्या अशा टिप्स आहेत आणि त्या आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी व्यवस्थित पद्धतीने एक्सप्लेन केलेल्या आहेत. त्या व्यवस्थित समजून घेऊन दोन्ही साईडला याला फिटिंग करायची आहे. त्यानंतर खालच्या दोन्ही बाजूने आपल्याला कटसुद्धा तयार करून घ्यायचे आहेत ड्रेसचे. ड्रेसचे दोन्ही कट तयार झाल्यानंतर बॉटमचा भाग आपल्याला फोल्ड करायचा असतो.
त्याआधी मागच्या आणि पुढच्या भागाची जी उंची आहे ती व्यवस्थित सारखी आहे की नाही ते चेक करून घ्यायचं आहे. मागच्या आणि पुढच्या भागाची उंची जर कमी जास्त वाटली तर ती सारखी करून घ्यायची आहे आणि त्यानंतर खालची बॉटमची जी पट्टी आहे ती फोल्ड करायची आहे. कारण आपण जेव्हा ड्रेसचं कटिंग केलं होतं त्यावेळेला अस्तर आपलं सारख्या मापाचं होतं, परंतु जे मेन फॅब्रिक आहे त्याची उंची मात्र सारखी नव्हती. किंवा आपण जेव्हा मेन फॅब्रिकला अस्तर जोडून घेतलं होतं त्यावेळेलाच आपण ते मापात लावून घेऊ शकतो किंवा नंतर सुद्धा सारखं करून घेऊ शकतो. तर पुढचा गळा रेग्युलर आणि मागचा बंद गळा असं आपली कुर्ती जी आहे ती आता शिवून तयार झाली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटसुद्धा करून सांगा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.